तो तो या ठिकाणी पत्रकार परिषदे माध्यमातून आता इलेक्शन चालू आहे त्यामध्ये माझा मुलगा रोहन राजू सुरवशी हा काँग्रेस तर्फे पंच्या निशाणेवर उभा आहे याचे निशाणी आहे बटन क्रमांक तीन आहे आणि त्याच अनुषंगाने या शहरा मी माझी मिसेस पूजा राजू सूर्वशी ही नगरसेविक असताना मी राजू सूर्वशी मी नगरसेवक असताना या वार्डातील केलेलं विकास कामे आणि लोकांचा असलेला आमच्या प्रेम या संदर्भामध्ये मी वार्डामध्ये जे काम विकसित केलेलं आहे आणि दोन हजार एकवीस पासून मी जे कामांची या ठिकाणी परमासाठी म्हणजे कलेक्टरच्या परवानगीसाठी या ठिकाणी दोन हजार एक, एक परत प्रस्ताव पाठवला परत प्रस्ताव या ठिकाणी कारण प्रस्ताव परत येण्याचं कारण असं असतं शासनाचा आर्थिक वर्ष असतो मार्च ते मार्च शासनाच्या मार्च टू मार्च आर्थिक वर्षामध्ये जर तुम्ही मार्चला हे पाठवलं आणि त्या परत मार्चपर्यंत त्या ठिकाणी निधी उपलब्ध झाली नाही तर तो प्रस्ताव परत नगरपालिकाकडे येतो तर असा या दोन हजार एक पासून दोन हजार दोन पासून तर या आतापर्यंत चारदा माझे प्रस्ताव या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला गेले आणि कलेक्टर ऑफिस परत आले निधी नसणार नस निधी नसल्यामुळे कारण या ठिकाणी आर्थिक जोपर्यंत या ठिकाणी प्रत्येक कामावर पैसे या ठिकाणी येत नाही किंवा समाज कल्याण मंत्री यांच्याकडून दलित वस्तीसाठी स्पेशल या ठिकाणी निधी येतो परंतु तो, पर तो निधी या ठिकाणी तीन चार वर्षापासून या ठिकाणी आलेला नाही आहे म्हणून दलित वस्तीच्या कामाला या ठिकाणी ब्रेक लागलेला आहे आणि आम्ही चार वर्षापासून सातत्याचा पाठलाग करतोय आम्ही यादी तयार केली सर्व काम पूर्ण केले म्हणजे पूर्ण यादी तयार करून त्या ठिकाणी फक्त कलेक्टरांनी या ठिकाणी आम्हाला आदेश देण्याचे या ठिकाणी या लास्ट एपला आमची दोन हजार एक दोन हजार दोन पासून या ठिकाणी पडलेले आहे तर अशा प्रकारे हे ही आता नवीन कामांची यादी आहे जुनी जुने जे आम्ही कामं केलेली आहेत संभाजीनगरमध्ये रस्ते केलेत गटर केलेत त्या ठिकाणी मंदिर आहे त्या मंदिराचं संरक्षण बीत केलं Uh, तिथे कॉन्क्रीट कॉन्क्रीटकरण केलं त्यानंतर या ठिकाणी सुंदरनगरमध्ये दे देखील सुंदरनगरला मागच्या इलेक्शनमध्ये जेव्हा माझी मिसेस होती तो डांबरीकरण रस्ता आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे परंतु या ठिकाणी तो डांबरीकरण रस्ता करताना त्या ठिकाणी दहा लाख रुपये आमचे लागलेले होते ते दहा लाख रुपये आतापर्यंत मला प्रशासनकडून मिळालेले नाही तो रस्ता माझ्या सो खर्चाने मी तो दहा लाखाचा रस्ता बनवलेला आहे प्रशासनाने मला आता अध्यापर्यंत एक रुपया देखील या ठिकाणी दिलेला नाहीये त्याच्यानंतर तुमचा रामायण नगर नाव रामायण नगर हा एकदम मागास असलेला भागसारखा पडलेला होता रस्ते न होते जर पाऊस आला तर लोकांना मोटरसायकल काढत काढता येत नव्हते ते हातात चपला घेऊन या ठिकाणी जाणं पडत अशा पद्धतीचं त्या ठिकाणी एकदम वाईट परिस्थिती होती ते सर्व आम्ही त्या ठिकाणी त्याचा अभ्यास केला आणि त्या ठिकाणी रस्ता दिला गटर दिला प्रत्येक घरासमोर रस्ता प्रत्येक घरासमोर गटर अशा पद्धतीने त्याचा विकास आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे त्यानंतर आधी आपण सुंदरनगरचा माझा एरियाचं नाव सांगितलं होतं त्याच्यानंतर या ठिकाणी लखीबानगर नगर जे आहे त्या लखिबा नगरमध्ये आम्ही त्या ठिकाणी अंडरग्राउंड नाली केली त्या ठिकाणी मंदिर मंदिर उभारलं त्या ठिकाणी रस्ते केलेत त्या त्याच्यानंतर नाटानगर ना म्हणून आहे ना या नाटानगरमध्ये ना सर्व हिंदी साइडर लोक त्या ठिकाणी राहत आहेत आमचे सर्व चाहते आणि मला मानणारा वर्ग आहे आणि मला दरवेळेस ते आम्हाला आमच्या परिवाराला आशीर्वाद दिलेले लोक आहेत तर त्यांच्या वस्तीला फक्त दोन दोन एक वर्ष या ठिकाणी झालेले होते तर मी त्यांना प्राधान्य देऊन त्या ठिकाणी त्यांच्या घरासमोर रस्ते केलेत त्यांच्या अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड गटर घेतल्यात अशा पद्धतीने या ठिकाणी त्या त्यास झाला असेल त्याच्यानंतर वल्लभभाई पटेल नगर या ठिकाणी आहे त्या ठिकाणी देखील रस्ते गटर नाले त्या ठिकाणी केले त्यानंतर गुजर कॉलनी गुजर कॉलनीमध्ये देखील रस्ते नाले ओपन फेस ओपन मध्ये त्या ठिकाणी मंदिराचं एकशा चांगला डेव्हलप केलेला आहे आणि ते शहरातलं सर्वात सुंदर त्या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे त्याच्यानंतर प्रल्हाद नगर प्रल्हाद नगर मध्ये देखील या ठिकाणी रस्ते गटर नाले त्या ठिकाणी सुविधा लोकांना दिलेल्या आहे त्यानंतर नर्सरी नर्सरीचा जो नाला आहे हा नाला सहा वार्डाला जोडणारा नाला आहे रस्ता आहे तो अनेक वर्षापासून अनेक लोक निवडून गेलेत पण तो मुख्याने त्या ठिकाणी लोकांची मागणी होती का तो नाला असला पाहिजे कारण या ठिकाणी रेल्वेने ज्या भिंत बांधल्या रेल्वेने बंद केला त्याच्यामुळे लोकांना फिरून जावं लागायचं म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या पूल केला म्हणजे तो पूल एक सं वार्ड नंबर बारा तेरा चौदा पंधरा जे असतील त्यांना जोडण्यात आला आणि महत्वाचं म्हणजे जे आमच्या वार्डातले शाळकरी मुलं होते त्या मुलांना डेपो करून भट्टाण घेताना की हे घेताना त्यांना त्या ठिकाणी घटना बरेच घटनातून दूर दुर्घटनेतून तर त्यामुळे त्या पोरांना त्या ठिकाणी झाला तिचा रस्ता केला गटर केला शिवाईनगरमध्ये मध्ये शिवाय डेपूपासून तर शिवाईनगर जितका आमचा एरिया प्रत्येक ठिकाणी रोड प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी गटर केलेली आहे शिवाईनगर मध्ये असा एक एरिया होता की ज्या ठिकाणी पन्नास वर्षापासून मधल्या वस्तीमध्ये कचरकुंड होती रस्त्यावर त्या रस्त्यावर त्या ठिकाणी कोणी जाणं येणं नव्हतं जात नव्हते परंतु आम्ही त्या ठिकाणी त्याला उचलून कचरकुंडीला उचलून त्या ठिकाणी गटावर रस्ता केला आज त्या ठिकाणी आमच्या नागरिक शिवाजीनगरचे नागरिक यांनी बघितलं तर राजे वन कुंडी या ठिकाणी केलं तर लोक देखील त्या ठिकाणी आता एक कचरा आणि लोक वापरायला लागले लोक त्या ठिकाणी कार्यक्रम करायला लागले अशा पद्धतीने काम या ठिकाणी परद्यांना आम्ही दिलेलं आहे आणि बरेचसे काम या ठिकाणी आता दोन हजार पासून प्रशासक लागल्यामुळे हे कामच्या रखडलेले आहेत तर यामध्ये बरेच का काम काम आमचे असे आहेत अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे नागरिक दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत बारा मध्ये प्रल्हाद नगर येथील पुलापासून ते एजेसी हायस्कूल पर्यंत कॉन्क्रीट रस्ता करणे दुसरा आहे वार्ड क्रमांक मधील नगीन पार्क इथे नाल्याला संरक्षण भीत बांधणे तिसरा आहे वॉर्ड बार क्रमांक बारामध्ये प्रल्हाद नगर येथे जो आपला रिंग रोडला पूर्ण जोडणार आहे तो जुना पूल तोडून त्याला चौडा करून ते एजेसी पर्यंत या ठिकाणी कॉन्क्रिकून रस्ता करणे त्याच्यानंतर आहे चौथा बारा, बारा मध्ये रामायण नगर येथे शाळेजवळील नाही वॉर्ड क्रमांक मधील रामायण नगर ते एजीसी हायस्कूल तिथून ते इथपर्यंत घटाळ करायचे म्हणजे सुंदरनगर ते रामायण नगर तर याचं कारण असं आहे का पासून तर रामायण नगरपर्यंत हे जे पाणी आहे हे पाणी जायला कुठे जागाच नाहीये तर आम्ही ते गटर घेतलेले आहेत सुंदरनगरपासून जेणेकरून ते सुंदरनगरला असं आणून एजीसी जो पुला जवळचा आणि पुला जोडून ते नाय नाला जाईल हे देखील आम्ही काम घेतलेलं आहे त्याच्यानंतर मध्ये ओपन मध्ये महिलांसाठी जिम तयार करणे पुरुष यात्रेसाठी जिम तयार करणे त्या ठिकाणी त्याला संरक्षण गीत बांधणे आणि सामाजिक सभागृह हे त्या ठिकाणी सामाजिक मंडप त्या ठिकाणी बांधणे त्या समाज मंडपमध्ये संडासा असतील वॉशरूम असेल जे कार्यक्रम असेल नव नवरोक असेल त्यांना दोन आपल्या ड्रेस बनवण्यासाठी एक रूम असं पद्धतीचं काम आहे त्यानंतर सुंदरनगरमध्ये ओपन मध्ये महिलांकरता ओपन जिम पुरुष पुरुषांकरता ओपन जिम त्या ठिकाणी देखील दिखे सामाजिक सामाजिक सभागृह शो शोभीकरण आणि दोन रूम तसेच संडास बाथरूम रूम बदलण्यासाठी ओपन फेस तयार करून सामाजिक सभागृह बांधले त्यानंतर संभाजीनगर ओपन फेस मध्ये महिलांसाठी जिम तयार करणे पुरुषांसाठी जिम करणे मुलांसाठी खेळ लावणे गार्डन करणे व त्या ठिकाणी देखील सामाजिक सभागृह बांधणे अशा पद्धतीचं काम आहे आणि दुसरं आहे व सुंदरनगर पासून तर डील हंडी स्कूल पर्यंत कॉन्क्रीट व्यवस्था करणे चौथा आहे या जितके सी, त्या वाडामध्ये मुलांसाठी खेळणे घेणे आणि तिसरा आहे या भुसाळ शहरामध्ये महिलांसाठी खास महिलांसाठी सामाजिक सभागृह बनवणे जलालसी जल जलालसी बाबा दर्गामध्ये ओपन जिम करणे त्याच्यानंतर त्या ठिकाणी सभा सामाजिक सभागृह बनवणे त्या ठिकाणी शोभ शोभीकरण करणे त्या ठिकाणी संडास बाथरूम त्या ठिकाणी बांधणे अशा पद्धतीचे या ठिकाणी संपूर्ण वार्डातील हे काम या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे आणि अजून या हे हे काम आता हे कामाला मंजूर मिळत नाहीये तोपर्यंत विकसित काम जे भुसाळ शहरातले आहे आपल्या पंधरा मंगल्यातले ते पूर्ण याच्यानंतर जी यादी आमची तयार आहे ज्यावेळेस या कामाला मार्ग लागेल काम सुरू होईल तेव्हा ती आमची पुढची जी यादी आहे ती या ठिकाणी करेल आणि माझं असं सप्न आहे या भुसाळ शहरामध्ये आज भुसाळ शहरामध्ये जे विकासाचे काम न न न मी जे केलेले आहे ते बोध कोणी केलेलं नसणार तर या ठिकाणी माझ्या मुलाच्या माध्यमातून आज नवीन या ठिकाणी मी माझा मुलगा दिलेला आहे म्हणून नवीन पिढीला संधी दिलेली आहे तर त्या ठिकाणी तो देखील या ठिकाणी पूजा सुरंशी राजू सुरशी यांच्याच तालमीमध्ये मोठं झालेलं आहे यांच्या यांच्याच बालपणा बालपण त्याचं गेलेला आहे आणि आमच्या विचारधारातून तो मोठा झालेला आहे तो देखील या ठिकाणी आमच्या आमच्यापेक्षा दुप्पट काम करण्याचं काम या ठिकाणी करेल आणि आमच्या दोघांचं त्याला नेहमीच वार्डाच्या विकसित कामासाठी मार्गदर्शन व त्याच्या पाठ त्याच्या या ठिकाणी आमच्या वार्डामध्ये मी दोन हजार एक मध्ये पंजा निशाणीवर या ठिकाणी निवडून आलो होतो त्यानंतर माझी दोन हजार सोळा मध्ये माझी पत्नी या ठिकाणी निवडून आले आता परत या ठिकाणी पंजानी शनिवार माझा मुलगा या ठिकाणी उभा आहे आमचा उद्देश मी ठेकेदार आहे माझे पोरं ठेकेदार आहेत आम्हाला पैसा कमावण्यासाठी आम्ही उभे नाही माझी लो वय वर्षाच्या सोळा वर्षापासूनच छंद आहे की या ठिकाणी सामाजिक काम करणे लोकांच्या मनात जाणे लोकांना ज्या ज्या लोकांकडून अपेक्षा ज्या लोकांकडून जे काम होत नाही ते काम करून देणे हे माझं पहिल्यापासून धैर्य आहे आणि त्याच उद्देशाने या ठिकाणी मी काम करतोय मी या ठिकाणी परत सांगतो तुम्हाला पाच वर्षानं पाच वर्षामध्ये माझा मुलगा जर निवडून आला तर या ठिकाणी अशी माझा वाड असा तयार करेल का भुसावळ शहरातला कोणताही माणूस कोणाच्या घरी पाहुणा जर आला तर तो माझा वाळ पाहण्यासाठी असं या माझी संकल्पना आहे आणि ती पुन्हा पूर्ण करेल या ठिकाणी माझ्या वाडलातल्या लोकांना विकसित कामामुळे विकसित काम इतके करून देईल का ज्यांनी जो आमचा विश्वास टाकलेला आहे त्यांच्या अपेक्षेच्या बाहेर त्या ठिकाणी काम करणार आहे ज्यावेळेस मी या प्रल्हाद नगरमध्ये आपल्या रामायण नगर असेल सुंदर आपल्या लखीबा नगर असेल या ठिकाणी मी जेव्हा काम सुरू केलं तर तेव्हा आम्ही अंडरग्राऊंड त्या ठिकाणी गटर तयार केली तर तयार करत असताना त्या ठिकाणी लोक आले मला राजू भाऊ आम्ही पुन्हा बॉम्बे मोठ्या मोठ्या सिटीमध्ये आम्ही जात होतो मग आम्ही अंडरग्राऊंड गटर बघत होतो कॉम्प्युटर रस्त बघत होतो तर आम्ही बघत होतो आमच्याकडे काय हो कधी होईल म्हणून आम्ही स्वप्न बघत होतो पण तुम्ही ते आमचं स्वप्न साकार केलं हे त्या लोकांचं माझ्या मला म्हणजे बोलण्याचा दृष्टिकोनात त्यांचे स्वप्न पूर्ण झाले अशा पद्धतीने मी काम केले माझ्या वार्डामध्ये माझ्या वार्डात कोणीही माणूस असा माझ्याकडे रस्ता पाहिजे गटर पाहिजे येत नाही कारण त्यांना माहितीये राजू भाऊ काम करतात आणि जितके काम मी केलेले आहे बिना लोकांच्या तक्रारीचे काम मी या ठिकाणी केलेलं आहे आता दुसरा माझा असा उद्देश आहे त्याच्या मागे मी भुसाळ शहरामध्ये पहिल्यांदा फंडा आणणार आहे या ठिकाणी ज्या कट कचरकुंड्या ज्या ठिकाणी फिरतात ती कचर कुंडी देखील मी अंडरग्राउंड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे म्हणजे ती कचरा जमिनीच्या मध्ये जाईल त्याला झाकण जाईल आणि त्याला त्या टाकी टाकण्या टाकली जाईल कुंडी त्या कुंडीला जी वर आणल्यानंतर ती तेकर खाली केलं जाईल आणि दुसरी कुंडी त्या ठिकाणी ठेवलं जाईल आणि त्या कुंडीसाठी जर मी सरकार नाही करत असेल शासन नाही करेल तर मी माझ्या स्वखुर्ची ते करणार ते माझं स्वप्न आहे तर मी अंडरग्राऊंड जमिनीमध्ये प्रत्येक वार्डामध्ये कुंडी करणार आहे जेणेकरून कोणी फिरलं तर त्याला कचऱ्याचा घाण कचरा बी दिसणार नाही आणि या वाड्यात कुंडी कुठे तेच रिकल सापडणार नाही असं माझं त्या ठिकाणी स्वप्न आहे त्या ठिकाणी आपले हे असतील वयोवृद्ध लोक असतील त्या वयोवृद्ध लोकांसाठी देखील मी या ठिकाणी एक चांगला रूम बांधणार आहे त्या ठिकाणी पत्रकार पेपर वपर काही मदत त्यांना जे टाइमपास करता येईल त्यांचं देखील या ठिकाणी मी त्यांच्यासाठी एक हॉल चांगला बांधणार आहे आणि एक हॉल असा बांधणार आहे का ज्या ठिकाणी सर्व समाजाच्या सर्व शहरांचा एकत्रित या ठिकाणी कार्यक्रम होईल मग तो हिंदी साइडर असेल हिंदू असतील मुस्लिम असतील दलित असतील यांच्यासाठी एक मोठा एक हॉल त्या ठिकाणी बांधणार आहे आणि त्यांना त्या ठिकाणी प्रत्येकाला आपलं कार्य करता येईल आपलं काम करता येईल तो जनरल त्या ठिकाणी बांधणार तर अशा पद्धतीने आमचं या ठिकाणी पुढे काम आहे आणि आम्हाला काम करायचं आहे आणि आम्हाला लोकांचा आशीर्वाद घेऊन आम्हाला लोकांचा आशीर्वाद या ठिकाणी कायम ठेवायचा आहे मी फक्त या ठिकाणी आज पत्रकार परिषद फक्त वार्डापुरताच बोलतोय आणि मला या ठिकाणी इलेक्शनमध्ये मला भुसावळ शहरामध्ये कुठल्याच इलेक्शनमध्ये कोणाच्या प्रचारात जातली आणि कुठल्याच पक्षाला पक माझा पाठिंबा नाही मी फक्त माझ्या मुल मुलगा जो उभा आहे रोहन राजू सुरक्षी याला लोकांचा आशीर्वाद कसा मिळेल याला विजय कसा मिळेल लोकांसमोर आम्ही कसं जायचं लोकांचा कोणता विश्वास संपादन करायचा या बाबतीमध्ये कर आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि मला खात्री आहे का माझ्या वाड्यातले लोक या ठिकाणी मी माझ्या पत्नी जे काम केलेलं आहे आम्ही विश्वास विश्वास संपादन केलेला आहे प्रत्येक घरामध्ये आम्ही आमच्या परिवारासारखे राहिलेलो आहे हा पंधरा मंगला हा वार्ड क्रमांक बारा हा पहिला आधीपासून माझा या ठिकाणी कुटुंब राहिलेला आहे आणि त्या कुटुंबाचा मी सदस्य राहिले आहे त्यांनी नेहमीच आम्हाला आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे आणि प्रत्येक वेळेस आम्ही निवडू या ठिकाणी निवडून आलेलो आहे अनेक दिग्गज या ठिकाणी भुसाळ शहरातल्या या ठिकाणी आम्ही आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला ते आम्ही निवडून प्रयत्न केला पण आमचं साफ सुथरा काम असल्याने आम्ही जनतेचं हिताचे सगळं काम करत असल्यामुळे आम्हाला कोणी या ठिकाणी पंधरा वार्ड नंबर बारा मध्ये आतापर्यंत कोणी पाडू शकलं नाही आणि मला खात्री आहे का आज आज देखील माझी माझ्या मुलाची जिंत या ठिकाणी मला निवडून देतील परत त्यांची सेवेचा संधी देतील असं मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो